चतुर्वेदीच्या वक्तव्यानंतर ठाण्यामध्ये शिवसेना शिंदे गट आक्रमक झाल्याचं पाहायला मिळालेलं आहे. ईशान्य मुंबई मतदारसंघाचे उमेदवार दीना पाटील यांच्या प्रचारासाठी प्रियांका चतुर्वेदी यांनी वादग्रस्त विधान केले. ठाकरे गटाच्या नेत्या प्रियांका चतुर्वेदी यांनी शिवसेना गटाच्या नेत्यांवरती हल्लाबोल केला. अशातच श्रीकांत शिंदेंच्या कपाळावरती माझा बाप महागद्दार आहे असं लिहिलेलं आहे, असं वक्तव्य प्रियांका चतुर्वेदी यांनी प्रचारादरम्यान केलं आहे. या टीकेमुळे राज्यातील राजकीय वातावरण पूर्णतः ढवळून निघालं आहे. चतुर्वेदींना केलेल्या टीकेनंतर शिवसेना शिंदे गटही आक्रमक झाल्याचं पाहायला मिळालं आहे. ठाण्यातील शिवसेना शिंदे गटाच्या पदाधिकाऱ्यांनी आनंद आश्रमाच्या बाहेर महिला पदाधिकाऱ्यांनी एकत्र येऊन या घटनेचा तीव्र निषेध नोंदवलेला आहे. महिला आघाडीच्या मीनाक्षी शिंदे यांच्या मार्गदर्शनाखाली या ठिकाणी निषेध आंदोलन करण्यात आलं. यामध्ये प्रियांका चतुर्वेदी यांच्या फोटोला जोडे मारत त्यांनी आंदोलन केलं आहे. तर महिला आघाडीच्या मीनाक्षी शिंदे यांच्या मार्गदर्शनाखाली हे आंदोलन करण्यात आलं असून यावेळी शिवसेनेच्या माजी नगरसेविका नम्रता भोसले, माजी नगरसेविका मालती पाटील, त्याचबरोबर माजी नगरसेविका मीनल संखे यांसह पूजा तिडके लोंढे, पूजा वाघ यांसह इतर शिवसेनेच्या महिला पदाधिकारी या आंदोलनामध्ये सहभागी झाल्याचं पाहायला मिळालं.
विरोधामध्ये एक वक्तव्य केलं होतं आणि त्या वक्तव्याचा निषेध या ठिकाणी शिवसेनेच्या महिला आघाडीच्या वतीने या ठिकाणी करण्यात येत असून ज्या प्रियांका चतुर्वेदी आहेत त्यांच्या
प्रियांका चतुर्वेदी, या प्रियांकाचं करायचं काय? या प्रियांकाचं करायचं काय?
मला असं वाटतं की खासदार श्रीकांत शिंदे यांच्या कामाची जर व्याप्ती बघितली तर गेल्या 10 वर्षात त्यांनी जे काम केलेलं आहे तर जे 50 वर्ष राजकारणामध्ये ते करू शकलेले नाही असं काम त्यांनी 10 वर्षात केलेलं आहे आणि त्याच्यामुळे उबाठा गटातले लोक वैफल्यग्रस्त झालेले आहेत आणि त्यांच्याकडे बोलायला मुद्दे नाही, त्यांच्याकडे विजनरी असं काय त्यांचं हे नाही आहे आणि काय काम दाखवणार आणि त्याच्यामुळे अशा प्रकारचं वैफल्यग्रस्त विधान करून ते समाजामध्ये एक हे पसरवण्याचा प्रयत्न करतात. पण मला असं वाटतं मुख्यमंत्री हे आपल्या कामाने उत्तर देत आहेत आणि खासदार पण आपल्या कामाने उत्तर देत आहेत. प्रत्येक वेळी काहीतरी टीका करायचं, काहीतरी मीडिया समोर यायचं. मला असं वाटतं की हे जी बाहेरनं आलेली मंडळी आहेत त्यांना निष्ठा काय हे माहिती नाही, मुळात ते शिवसैनिक नाही आहेत. जसं त्यांनी सांगितलं की श्रीकांत शिंदेच्या बद्दल त्यांनी बापाचं जे विधान केलेलं आहे ते आता आम्ही बोलू शकत नाही, पण मला असं वाटतं तिला एक प्रश्न आहे की तुमचे किती बाप आहेत, कारण श्रीकांत शिंदेकडे तर बाप आहे काम करण्यासाठी, तुमच्याकडे किती बाप आहेत, कारण तुम्ही बरेचसे पक्ष सोडून उबाठा गटामध्ये आलेले आहेत आणि अशा प्रकारचे विधान फक्त गल्लीबोळात करू शकता. आता ह्याच्या पुढे त्या ठाण्यात जर कुठे फिरतील तर महिला आघाडी त्यांना चोख उत्तर देईल.